वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. सौ रुपाली सुधीर कदम, वयवर्ष बत्तीस, राहणार दत्तनगर, श्रीरामपूर या दिनांक वीस चार दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या पतीसोबत श्रीरामपूर ते बाभळेश्वर रोडने जात असताना दोन अनोळखी आरोपींनी मोटारसायकलवर भरधाव वेगात येऊन फिर्यादीच्या गळ्यातील पंचेचाळीस हजार रुपये किमतीची दहा ग्रॅम वजनाच्या सोन्याची मणिगंठणे बळजबरीने ओढून तोडून चोरून नेलाय. सदर घटनेबाबत श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर चारशे शहात्तर ऑब्लिक वीस चोवीस भादवी कलम तीनशे चौऱ्याण्णव चौतीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये चेन स्नॅचिंगच्या वारंवार घटना होत असल्याने राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी दिनेश आहेर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना सदर गुन्ह्यामधील आरोपींची माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पथकाने अहमदनगर जिल्ह्यामधील संगमनेर, श्रीरामपूर, शिर्डी, कोपरगाव, शेवगाव या ठिकाणी झालेल्या चेन स्नॅचिंग ठिकाणी भेटी देऊन गुन्हा ठिकाणाचे आणि आजूबाजूचे C C T V footage प्राप्त केले होते. प्राप्त फुटेजची पाहणी करून फुटेजमधील संशयित आरोपींचे फोटो गुप्त बातमीदारांना प्रसारित करण्यात आले होते. दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना गुप्त बातमीदारामार्फत सदरचा गुन्हा रेकॉर्डवरील आरोपी नामे विनोद उर्फ खंग्या विजय उर्फ छैल्या चव्हाण आणि राहणार अशोकनगर, तालुका श्रीरामपूर यांनी त्यांच्या साथीदारांसह केला असून तो त्याच्या साथीदारासह चोरी केलेल्या सोन्याचे दागिने विक्रीकरिता श्रीरामपूर ते नेवासा जाणाऱ्या रोडवरील अशोकनगर फाटा येथे येणार असल्याची बातमी मिळाली. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी प्राप्त माहिती पथकास कळवून खात्री करून कारवाई केली आहे. Khabardar pudhari news, Ahilyadevinagar. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी Khabardar pudhari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.